नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका छोट्याशा छानशा नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी बघू शकता इथं म्हणजे सध्या राजस्थानमध्ये म्हणाल तर ओली हळद किंवा कच्ची हळद असं देखील म्हटलं जातं. तर अशी आहे बघू शकता, अद्रकसारखी ही बघू शकता, अशी अद्रकसारखी दिसायला थोडीशी पिवळ्या कलरची ही हळद आहे. आणि राजस्थानमध्ये हे लोक आहे ना, या म्हणजे थंडीमध्ये थंडीमध्येच ही हळद विकायला येते जास्त प्रमाणामध्ये इकडं मार्केटमध्ये, बाजारमध्ये. आणि या ओल्या हळदीची भाजी कशी बनवायची किंवा मी तुम्हाला आज हे दाखवणार आहे. पण इकडचे लोक, राजस्थानचे ही लोक आहेत ना जास्त करून, तर इकडचे हे ओल्या हळदीची भाजी खूप खातात, म्हणतात की खूप पौष्टिक देखील आहे आपल्या शरीरासाठी आणि आयुर्वेदिक देखील आहे. तर अशी ही ओल्या हळदीची किंवा ही कच्च्या हळदीची भाजी कशी बनवायची, चला तर मग वेळ न लावता आज मी तुम्हाला या हळदीपासून भाजी बनवून दाखवणार आहे.
हळदीची भाजी बनवण्याआधी हे बघून घ्या माझं गार्डन. मी तुम्हाला माझ्या गार्डनचा ब्लॉग व्हिडिओ दाखवला होता आणि गार्डनमध्ये ना तेव्हा फुलं उमलले नव्हते. ह्या झाडांना शेवंतीचे फुलं छान असे बहरलेले आहेत, छान अशी फुलं आलेले आहेत. जेवढ्या पण कळ्या होत्या ना तेवढे सारे फुलं उमललेले आहेत, काही अर्धवट उमलले, काही फुलं उमललेले आहेत. आणि मग फौजी साहेबांना म्हटलं की मला आहे ना ही फुलं कट करून द्या, एकतर मी मोबाईल धरते किंवा तुम्ही मोबाईल पकडा, मी कट करते. मग ते म्हणे मीच हे करतो, त्यांना ड्युटीला जायचं होतं. मग काय घरामध्ये आले पटकन आणि फुलं आहे ना अशी जुळून घेतले बघा. आणि काचेच्या ग्लासमध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये ना अशी हे ठेवून दिले, म्हणजे रबर बांधलं खाली छान असं मस्त असा गुच्छ ठेवून दिला. मला असं किचनमध्ये ठेवायला फारच आवडतं. आता त्यानंतर काय केलं की जी हळद होती ना ती पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि चाकूने ना त्या हळदीची अशी साल काढून घेतली वरून बरोबर. आणि त्यानंतर बघा इथं साल काढून घेतली, पण हळद इतकी पिवळी आहे ना, बघू शकता ओरिजिनल हळद आहे तर हात इतके पिवळे झालेत, काही स्वेटरला सुद्धा डाग लागलेत ह्या पिवळ्या हळदीचे. त्यानंतर बघा हळदी संपूर्ण साल काढून घेतली. आता त्यानंतर ना हळद ही किसून घ्यायची होती. मग काय आता तर जास्तच पिवळे हात होतील, बरं ते जाऊ द्या. त्यानंतर काय केलं की लगेच किसणी घेतली आणि संपूर्ण हळद आहे ना अशी किसून काढली मी इथं. आणि हळद संपूर्ण किसून घेतली, बरीच हळद किसून बरेच जास्त दिसत होती, म्हटलं बघू आता किती होती. त्यानंतर काय केलं की ही हळदीची भाजी ना तुपामध्येच बनवते, याच्यामध्ये बिलकुल काय तेलाचा वापर करत नाही. त्यासाठी मी काय केलं, कढईमध्ये ना गावरान तूप टाकलं आणि हे तूप मी ना गावाकडून येतानाच आणलं होतं. तर असं म्हणतात की जेवढी हळद आहे ना तेवढंच तूप घ्यावं लागतं, पण मी त्याच्या निम्मं तूप घेतलं प्रमाणामध्ये. तूप टाकल्यानंतर आहे ना कढईमध्ये जी हळद किसून घेतली होती ती हळद याच्यामध्ये मी लगेचच टाकून घेतली आणि वीस मिनटं चांगली अशी बारीक गॅसवरती परतून घेतली, झाकण ठेवलंच नाही, सारखी अशी परतून घेतली. म्हणजे ना जो हळदीचा थो थोडासा वास येत असेल ना तो पण नाहीसा होतो. हळद आहे ना तुपामध्ये चांगली परतून घेतली ना तर याची भाजीला छान होते. मग वीस पंचवीस मिनटानं हळद तुपामध्ये छान अशी परतून घेतली. त्याच्यानंतर आहे ना दुसऱ्या कढईमध्ये पुन्हा एकदा तूप घेतलं, गावरान तूप.
जसं की मी सांगितलं याच्यामध्ये म्हणजे बिलकुल तेलाचा वापर करायचा नाही, ही भाजी तेलामध्ये बनवतच नाही. मग पुन्हा एकदा तूप घेतलं, तूप चांगलं तापलं आणि त्याच्यामध्ये जिरे टाकले. त्याच्यानंतर आहे ना कांदा चिरून घेतला, तो पण याच्यामध्ये चांगला असा परतून घेतला. कांदा परतून घेतला, त्याच्यानंतर आहे ना याच्यामध्ये एक पिकलेला टोमॅटो चिरून घेतला, तो पण याच्यामध्ये टाकून चांगला असं परतून घेतला. कांदा टोमॅटो परतून झाला, त्याच्यानंतर आहे ना आता वाटाणा बाजारामध्ये भरपूर येतोय तर वाटाणा मी याच्यामध्ये टाकून घेतला, तो पण थोडासा परतून घेतला. पण वाटाणा ना थोडासा वाफेवर शिजून घेतला झाकण ठेवून. मग काय लाईट गेली होती मध्ये, मग लाईट गेली, मग थोडा वेळ स्टॉप म्हणजे बंद केली. आणि त्यानंतर पुन्हा एकदा याच्यामध्ये हिरवी मिरची लसणाची पेस्ट याच्यामध्ये टाकून परतून घेतली चांगली. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकली फक्त लाल तिखट पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकला आणि चांगले परतून घेतलं. आता याच्यामध्ये हळद बिलकुल वापरायची नाही, कारण ही हळदीचीच भाजी आहे. मग काय जी हळद परतून घेतली होती ना ती याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेतली. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून दिलं बघा. आणि कढई बघू शकता किती पिवळी झालेली आहे. ओरिजिनल हळद आहे, कच्ची हळद आहे, ओल्या हळदीची भाजी ना, त्यामुळे भरपूर असा पिवळा रंग आला. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना मी काजूचे दोन काप, एका काजूचे दोन भाग असे म्हणजे काप केले होते, ते काजू पण याच्यामध्ये टाकून घेतले आणि चांगले परतून घेतले बघा. आणि अगदी थोडंसं आहे ना मी याच्यामध्ये दही टाकलं. ताजं दही होतं, म्हणजे दही पण आंबट नव्हतं, दही घेतलं मी याच्यामध्ये छोटी वाटी आणि ते दही याच्यामध्ये टाकून छान असं परतून घेतलं. आणि मग काय बघू शकता आता याच्यावरती झाकण ठेवलं एक पाच मिनटं आणि आपली इथे हळदीची भाजी पण तयार झाली मस्त अशी. पण ही हळदीची भाजी ना भाकरीसोबत खातात, पण मी आज बनवल्या होत्या चपात्या, गरमागरम अशा चपात्या बनवल्या चांगल्या अशा. आणि त्यानंतर मग जेवण आता थंड होतं ना, थंडीचे दिवस आहे, त्यामुळे लगेचच काय केलं की गरम गरमच जेवायला वाढून घेतलं. आणि सर्वात आधी ताट म्हणाल तर इथं फौजी साहेबांना मी करून दिलं. बघू शकता ही हळदीची आपली इथं भाजी तयार झालेली आहे. राजस्थानमध्ये राहून जर तुम्ही हळदीची भाजी नाही खाल्ली तर काय खाल्लं? मग काय सीझनमध्ये ना ना ज्या त्या सीझनमध्ये ज्या ज्या भाज्या उपलब्ध होतात ना त्या त्या भाज्या आहे ना मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करते आणि त्या भाज्या आम्ही खात असतो कायम असे. तर बघा आपली मस्त अशी हळदीची भाजी इथे तयार झालेली आहे.
तर इथे बघू शकता आपली मस्त अशी हळदीची भाजी इथे तयार झालेली आहे. तुम्ही पण एकदा ह्या पद्धतीने हळदीची भाजी नक्की बनवा. आणि आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा.